बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अवैध धंदे आणि गैरकारभारावर निर्बंध आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले असताना दुसरीकडे त्यांच्याच खात्यातील कर्मचारी कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे काढत आहेत. अन्य कुठे नव्हे तर थेट पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानीच काल रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान एका कर्मचाऱ्याला एसपींनीच गांजा पिताना रंगेहात पकडले. या प्रकारामुळे आता पोलीस दलाचीच प्रतिमा मलिन होत असून रोजच्या गुन्हेगारीच्या घटनांनी जिल्ह्यातील पोलीस आधीच बदनाम होत आहेत, आता त्यात ही नवीन भर पडली आहे. बाळू बहिरवाळ असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. सध्या पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानच्या डागडुजीचे काम सुरू असल्याने ते सध्या गेस्ट हाऊसमध्ये मुक्कामी आहेत. काल रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ते आपल्या कुटुंबासह घराचे काम पाहण्यासाठी गेले होते. यावेळी बाळू बहिरवळ हा दरवाजा लावून आत गांजा पित होता. पोलीस अधीक्षकांनी स्वतः खूप वेळ दरवाजा ठोठावूनही दार उघडत नसल्याने त्यांना शंका आली. काही वेळानंतर बाळूने दरवाजा उघडला तेव्हा आत गांजाचा वास येत होता. दरम्यान तात्काळ पोलीस अधीक्षक यांनी शिवाजीनगर पोलिसांना बोलावून बाळू बहिरवाळची जिल्हा रुग्णालयात तपासणी करण्याचे आदेश दिलेत. यावेळी बाळूने गांजाचे सेवन केल्याचे अहवालातून समोर आल्यानंतर त्याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान त्याला सेवेतून निलंबित करण्यात आल्याची देखील माहिती असून थेट पोलीस कर्मचारीच कायद्याचे पालन करणार नसतील तर जिल्ह्यात खाकीचा धाक राहणार तरी कसा, असा प्रश्न निर्माण होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.